सन्मान्य सभापती महोदय, शिक्षण विभागावरती ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी लक्षवेधी आहे. या ठिकाणी जे शिक्षण मंत्री शिक्षण विभागानं निवेदन सादर केलेलं आहे ते निवेदनाच्या बाबतीत आपण जर वाचलं तर शिक्षण विभाग या बाबतीत गंभीर असं काही दिसत नाही. याचं कारण या ठिकाणी सन्मान्य सभापती महोदय, सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता एक ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य असल्याचे घोषित केले असून हा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू झालेला आहे. या निर्णयाचा परिणाम म्हणून राज्यातील वीस ते पंचवीस वर्षापासून या शिक्षण विभागात सेवा देणारे शिक्षक जे आहेत त्यांच्या नोकरीवर थेट गदा येऊन राहिलेली आहे. सन्मान्य सभापती महोदय, या ठिकाणी आर टी ए कायदा असो, एन सी टी ईचे नियम असो, तसेच शिक्षणांच्या सेवा सुरक्षेच्या संबंधित अनेक तांत्रिक बाबींमध्ये तातडीने सुधारणा करणे आवश्यक झालेले आहेत. विद्यमान शिक्षकांकडून यापूर्वी अनेक वर्ष कोणत्याही TET अटीशिवाय सेवा दिली गेलेली असून आता अचानक कठोर निर्णय लावणे हे अत्यंत अन्यायकारक या शिक्षकांवर होणार आहे. सन्मान्य सभापती महोदय, विद्यमान शिक्षकांचे अनुभव, सेवा आणि समर्पण या गोष्टीची दखल घेऊन शासनाने त्वरित कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. माझा शासनाला या लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न आहे शिक्षण मंत-, राज्यमंत्री साहेबांना की राज्यातील वर्ग एक ते आठच्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होणे प्रश्नच आहे हा सर अनिवार्य आहे.
प्रश्न आता प्रश्न विचारा.
या न्यायालयाच्या निर्णयासंबंधी आता शासनाची भूमिका काय असणार आहे? माझा दुसरा प्रश्न असा आहे की वीस पंचवीस वर्ष निरंतर सेवा या विद्यादानाच्या पवित्र क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या शिक्षकांचे भविष्य एका दिवसात अनिश्चित करणे योग्य आहे का? त्याचप्रमाणे ज्यांनी संपूर्ण आयुष्य शिक्षणासाठी दिलं, आज अचानक त्यांची सेवाच धोक्यात कशी येऊ शकते? माझा तिसरा प्रश्न असा आहे की देशातील इतर काही राज्य या ठिकाणी पुनर्विलोकन याचिका या निर्णयाच्या विरुद्ध दाखल करत आहे. ही बाब विधी व न्याय विभाग यांच्या लक्षात आणून महाराष्ट्र शासन मान्य सर्वोच्च न्यायालयाला या निकालाबाबतीत पुनर्विचार करण्याची विनंती करणार का? तसेच आर टी ई कलम तेवीस व एन सी टी ई कलम बारा एक बारा ए मध्ये बदल करण्यात केंद्र शासनास विनंती करणार का व त्यामध्ये बदल घडवून आणून या शिक्षकांना या ठिकाणी दिलासा देणार का? हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद सर.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य किरण सरनाईक साहेबांनी सांगितलं की मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून शिक्षणाचं पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांवरती टी ई टीमुळे थोडी अडचण निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे आणि अतिशय पोटतिडकीने ते हा मुद्दा मांडतात, कारण किरण सरनाईक साहेबांची कारकीर्द देखील वीस ते पंचवीस वर्ष अशीच यशस्वीपणे चालली पाहिजे याच्याकरता त्यांची पोटतिडकी ही खूप जास्त आहे. परंतु आपण मांडलेला मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु या मुद्द्याची पार्श्वभूमी देखील सरनाईक साहेब आपण समजून त्या ठिकाणी घेतली पाहिजे. प्रश्न तुम्ही डिटेल विचारता आणि उत्तर डिटेल सांगू नका म्हणता, मग राहू द्या बा, हा राहू द्या. तुम्हाला जर पाहिजे नाही उत्तर, तुम्ही प्रश्न तुमचा तुमची अपेक्षा अशी आहे का प्रश्न शॉर्ट प्रश्न मोठा असला पाहिजे, उत्तर शॉर्ट असलं पाहिजे. तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो, ह्या संदर्भामध्ये आपण बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये सरकारची पूर्ण इच्छा आहे. हा दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा आहे. सरकार देखील पुनर्वलोकन याचिका दाखल करण्यास तयार होती आणि शासनाच्या विधी व न्याय विभागाने सदर प्रस्ताव सादर करता येणार नाही असं उत्तर दिल्यामुळे प्रस्ताव सादर करता आला नाही.
अभ्यंकरजी बोला, अभ्यंकरजी बोला.
सभापती महोदय, मी प्रश्न विचारण्याच्या आधी थोडीशी थोडंसं बॅकग्राऊंड एका मिनिटामध्ये सांगतोय. आर टी दोन हजार नऊच्या तेवीस सेक्शनमध्ये डी एड बी एड व्यतिरिक्त टी ई टी हे मिनिमम क्वालिफिकेशन दिलं गेलेलं आहे. मिनिमम क्वालिफिकेशन आर टी प्रमाणे एक चार दोन हजार दहा पूर्वीच्या शिक्षकांना ही टी ई टी लागू नाही. आर टी प्रमाणे आर टीच्या तरतुदीप्रमाणे एन सी टी ईने अधिसूचना काढली अठ्ठावीस आठ दोन हजार दहाला आणि त्यातसुद्धा असं नमूद केलं आहे की या अठ्ठावीस आठ दोन हजार दहाच्या नंतरच दाखल झालेल्या शिक्षकांना ही टी ई टी लागू होणार आहे. राज्य शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला शासन निर्णय काढला आणि शासनाने म्हटलंय की टी ई टी ही तेरा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या नंतर लागू होणार आहे. त्याच्या आधीच्या शिक्षकांना कुणालाही टी ई टी लागू होणार नाही. हे जी आरमध्ये, हे एन सी टी ईच्या नोटिफिकेशनमध्ये आणि हे आर टी ईमध्ये या प्रत्येक ठिकाणी हे आलेलं आहे. असे असतानाही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे तो असा आहे, इन शॉर्ट, दर्जेदार शिक्षणाच्या हमीसाठी सर्वांना टी ई टी सक्तीची आणि त्यामुळे सर्वांकरता हे आलेलं आहे.
सगळ्याच्या वतीने अभ्यंकर बोलतायत.
या संदर्भात माझे चार प्रश्न आहेत. नंबर एक, टी ई टीच्या पूर्वतयारीकरिता सहा महिन्याची भरपगारी रजा आपण देणार आहात काय?
दोन, वर्षातून टी ई टीच्या परीक्षा तीन वेळा घेणार आहात काय? दुसरा प्रश्न. तिसरा, टी ई टीच्या परीक्षेच्या काठिण्य पातळीत बदल बदल करण्याचे आदेश परीक्षा परिषदेला आपण देणार आहात काय? सेवा संरक्षणार्थ राज्य शासन दोन वर्षानंतर टी ई टी उत्तीर्ण न होणाऱ्यास डीम टी ई टी घोषित करणार आहे काय? आणि शेवटचा प्रश्न माझा आहे, आर टी मधील कलम तेवीसमध्ये टी ई टी अतिरिक्त अर्हता किमान नव्हे असा बदल करण्यास राज्यातील सर्व लोकसभा सदस्यांना आपण विनंती करणार आहात काय?
मंत्री महोदय बोला. आता हे ओढ्याचं पाणी समुद्राला मिळवायचे परत.
सभापती महोदय, टी ई टी संदर्भात इयत्ता पहिली ते आठवीसाठी नियुक्ती प्राथमिक उच्च माध्यमिक शिक्षक यांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी अनिवार्य करण्याबद्दल सिव्हिल अपील तेराशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी पारित केला. त्यानुसार आपल्याला टी ई टी या ठिकाणी लागू करावी लागली. आपण सर्वजण न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहून त्या ठिकाणी काम करत असतो. आज या ठिकाणी बरेचसे मुद्दे सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केली की ही टी ई टीचं प्रिपरेशन करण्याकरता सहा महिन्याची पगारी रजा आपण त्या ठिकाणी देणार का? नंतर दुसरा आपला एक विषय आहे की वर्षातून तीन वेळा ही परीक्षा घेता येणार का? वर्षातून तीन वेळा ही परीक्षा त्या ठिकाणी घेणार येणार आहे का? नंतर परीक्षा परिषदेला विनंती करणार की थोडी याची कठीणाई कमी करता येईल का? हे आपलं एक सजेशन आहे. आणि जे उत्तीर्ण होऊ शकणार नाही या कालावधीमध्ये त्यांना डीम टी ई टी म्हणून त्या ठिकाणी ट्रीट करण्यात येईल का? आपले हे सर्व मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि या संदर्भात शासन देखील गंभीर आहे, कारण आता काही शिक्षक लोक काही शिक्षक मंडळींना अगदी तीन ते चार वर्ष रिटायरमेंटला त्या ठिकाणी राहिले आहे, काहींना पाच वर्ष त्या ठिकाणी राहिले आहे. त्यांचं देखील कुठं नुकसान होऊ नये अशी भूमिका शासनाची देखील आहे. म्हणून आपल्या सर्व काही शिक्षकांची एक समिती गठीत करून याच्यात सरकार कसा मार्ग काढू शकतो याच्या संदर्भात एक समिती गठीत करण्यात.
अभिजित वंजारी.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलं, परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की खरं म्हणजे हे शैक्षणिक प्राधिकरण एन सी टीला जेव्हा तयार झालं, आपण घोषित केलं, त्याच्यापूर्वीसुद्धा ते शिक्षक लागलेले आहेत. त्यांच्या मूळ नियुक्तीच्या वेळेस आपण असा कोणताही नियम महाराष्ट्र या राज्य शासनाचा नव्हता, शालेय शिक्षण विभागाचा नव्हता की त्यांना भविष्यामध्ये अशा पद्धतीचं नवीन धोरण आल्यानंतर त्यांना ती परीक्षा द्यावी लागेल आहे. याच्यामध्ये आपण हे सुद्धा नमूद केलेले आहे आणि शासनाने कबूल केले आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय हा राष्ट्रीय शिक्षक परिषदेच्या तेवीस आठ दोन हजार दहा रोजीच्या अधिसूचनेतील तरतुदीशी विसंगत आहे.
म्हणून याच्यामध्ये एक तोडगा निघू शकतो. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपल्या सर्व शिक्षकांवर अशा पद्धतीची टांगती तलवार राहण्यापेक्षा राहण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये असा तोडगा काढावा की दोन हजार तेरामध्ये, दोन हजार पंधरामध्ये आणि दोन हजार सतरामध्ये दोन वेळा आपण अशा पद्धतीच्या टी ई टी परीक्षेच्या संदर्भामध्ये त्याला आपण एक्सटेन्शन दिलं होतं, मुदत दिली होती एकोणीस पर्यंत, दोन हजार एकोणीस पर्यंत. आता सध्या सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही सुद्धा गेलेले आहोत. आम्ही संघटनेच्या वतीनं रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेली आहे. नऊ लोकांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेली आहे आपल्या राज्यामध्ये आणि त्याच्यासोबत उत्तर प्रदेशमध्ये आणि बाकीच्याही राज्यांमध्ये अनेक संघटना रिव्ह्यू पिटिशनमध्ये गेलेल्या आहेत. रिव्ह्यू पिटिशन या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये त्याची जी गाईडलाईन आहे किंवा कार्यपद्धती आहे त्याच्यामध्ये ओपन चेंबरमध्ये नॉर्मली होत नाही.
तीन चार लोक बोलले, पाच पाच मिनिट बोलले ना.
खूप नॅशनल इम्पॉर्टन्सचा जर विषय असेल तर मग ओपन चेंबरमध्ये घेतात, अदरवाईज ते क्लोज चेंबरमध्ये रिव्ह्यू पिटिशन ऐकतात. पण ती रिव्ह्यू पिटिशन केव्हा मेन्शन होईल, केव्हा होईल हे आपल्या कोणाला सांगता येत नाही. आपण जे सांगितलेलं आहे की आम्ही रिव्ह्यू पिटिशनच्या संदर्भामध्ये निधी व विधी व न्याय विभागाला आपण तो त्यांचा अभिप्राय मागितला होता, त्यांनी तो निगेटिव्ह दिला. खरं म्हणजे तेव्हाच आपण इंटरफेअर करायला पाहिजे होतं आणि त्यांना सांगायला पाहिजे होतं की शासनाची ही भूमिका आहे की आम्हाला त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशनमध्ये जायचं आहे, पण तरी गेलं नाही. तर हे प्रलंबित असेपर्यंत आमची एकच विनंती आहे की आपण या सध्याच्या या निर्णयाला आपण समजा एक्सटेन्शन दिलं काही काळापर्यंत तर त्याच्यामध्ये सर्वांना ब्रिदिंग पिरियड मिळेल आणि रिव्ह्यू पिटिशन तोपर्यंत जर झाली आणि माननीय सुप्रीम कोर्टाने जर ऐकलं तर ही जी काही आपली टांगती तलवार आहे शिक्षकांच्या डोक्यावरची ही त्याच्यामध्ये दूर होऊन जाईल आणि म्हणून तशा पद्धतीचा सकारात्मक निर्णय आपण घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
देताय. मला वाटतं हा प्रश्न आता बऱ्याच जणांनी विचारला आहे. मंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण सर्वजण हात उंच करतायत हे सगळे लक्षात घेता आपल्याला वेळ आणि आजचा समोर असलेला बिझनेस याचं नीटनाटकं नियोजन करावं लागेल. दोनशे साठचं उत्तर आहे, आपलं विनियोजन बिल आहे, पुर पुरवणी मागण्यावर आणखी काही लोकांना बोलायचं आहे, आणखी दोन लक्षवेधी प्रलंबित आहेत. मंत्री महोदय बोला. आता कोणाचा प्रश्न निर्माण होणार नाही, विचारायची भावना होणार नाही असं उत्तर द्या.
असं उत्तर देतो, असं उत्तर देतो.
यस, करेक्ट.
सभागृहाचे सदस्य अभिजितजी वंजारी आमचे मित्र यांनी एक सांगितलं की हा निर्णय थोडा पुढे ढकलून द्या. मी सभागृहाला पुन्हा एकदा सांगतो की हा निर्णय सरकारनं घेतलेला निर्णय नाही, हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश आहे. या संदर्भात काही जणांची त्या ठिकाणी निश्चितपणे काही शिक्षकांची आपली अडचण होते. विषय अतिशय गंभीर आहे, सरकार देखील संवेदनशील आहे.
कशाला?
ह्या सर्व याच्यावर काहीतरी मार्ग निघाला पाहिजे.
हा, एकटंच
आपल्यासारख्या ज्येष्ठ मंडळीच्या सूचना देखील त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे आणि लवकरात लवकर आपण या संकटातून बाहेर निघालो पाहिजे. याच्याकरता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या सूचना घेण्या घेऊन एक समिती तयार करून आपण सरकारपुढे त्या उपाययोजना ठेवू. ज्या पद्धतीनं आपल्या काही संघटना ह्या अडचणीची गंभीरता लक्षात घेऊन आपल्यातल्या काही संघटना त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेल्याच आहे. शासनाचं देखील जायचं होतं. मी स्वतः बैठक नागपूरला अभिजित भाऊ त्या ठिकाणी सर्व संघटनांची घेतलेली होती, परंतु आपल्या शासनाच्या विधी व न्याय विभागानं सांगितलं की अशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा पुनर्वलोकन याचिका त्या ठिकाणी सादर करता येणार नाही. परंतु याच्यामधून अजून काही मार्ग निघतो का, याच्याकरिता आपल्यासारखे ज्येष्ठ सर्व सदस्य एकत्रित बसून ज्ञानमंथन करून एक समिती तयार करून ते सुझाव आपण सरकारकडे देऊन सरकार त्याची अंमलबजावणी करेल.
लक्षवेधी क्रमांक सात.
एक सभापती महोदय,
नाही नाही प्रश्न काळे साहेब ऐकून घ्या जरा. प्रश्न लक्षवेधी आली आहे, लक्षवेधीला अतिशय अनुकूल उत्तर देत आहेत आणि हे पहिल्यांदाच उपस्थित झाले असं नाहीये. याच्या अगोदर देखील प्रश्न उपस्थित झाला, मंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे, मीटिंग पण घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा समिती गठीत करून तुमच्या अहवालानुसार निर्णय घेतो म्हणून सांगितलंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार झालेला हा निर्णय आहे आणि त्याच्यामुळे आपलं किती मंथन झालं तरी मला वाटत नाही याच्यात काही त्याच्यातून आउटपुट काही निघेल. फक्त आपलं बोललेलं रेकॉर्डवर येईल, पण तो आपलं आजची स्थिती पाहता आपण जरा मला वाटतं पुढे जाऊया. आपण असं करणार मंत्री महोदय, तुमच्या भावना तीव्र आहेत आणि सगळी लोक आपल्या या चर्चेला डोळे लावून बसलेले आहेत की नेमका टीईटीचा आज काय निर्णय होतोय. परंतु मंत्री महोदयांनी सुप्रीम कोर्टाचा संदर्भ दिल्यामुळे मला देखील काही निर्देश द्यायला बंधन यायला लागली इथे, नाहीतर मी तुमच्या बाजूनेच आहे, शिक्षकाच्या बाजूनेच आहे.
राज्यातल्या जवळपास दीड लाख शिक्षकांचे डोळे आपल्याकडे लागलेले आहेत. का तर माझा बांधव खुर्चीवरती बसलेला आहे,
हम्म ते दीड बदले.
माझा बांधव खुर्चीवरती बसलेला आहे आणि न्यायाची अपेक्षा करतोय. सभापती महोदय, मंत्री महोदयांनी याच्यापूर्वीच मी सकाळी सुद्धा त्यांचा उल्लेख ज्या पद्धतीने केला तो पुन्हा रिपीट करत नाही, पण आपण एक दिलासा देणारं वक्तव्य केलं होतं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी प्रयत्न करू आणि तो व्हिडिओ किती लोकांनी पाहिला? तीन लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. जरा युजर काढून पाहा तुम्ही. मग सभापती महोदय, या माध्यमातून आता जे उत्तर दिलंय एकतर ते पटलावर आपण ठेवावं की जे आपल्याला विधी व न्याय विभागाने या ठिकाणी सांगितलंय.
दुसरा, त्याच्या पुढं पर्याय आहे आपल्याकडे की जेव्हा एखादं संकट, एखादा अडचण आपल्याला राज्याच्या पुढे येते तेव्हा सरकार त्यातून मार्ग काढणं ही आपली भूमिका असते. म्हणून आपल्याकडे आता ॲडव्होकेट जनरल आहेत जे आपल्या राज्य सरकारला विधीच्या बाबतीतला योग्य सल्ला देतात. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण ॲडव्होकेट जनरलकडे जाऊन, ज्याला मराठीमध्ये महाधिक्ता असं म्हणतात, त्यांच्याकडे जाऊन महाधिक्ता लिहून घ्यायचा शब्द, ते लिहून घ्या.
बरं, जे काय म्हणत असतील ते पुढे बोला.
हा,
जे काय म्हणत असतील ते म्हणत असतील.
महाधिवक्ता म्हणतात, त्या महाधिवक्त्याकडे जाऊन महाधिवक्त्याकडे जाऊन मंत्री महोदय आपण पुढाकार घ्यावा त्याच्यामध्ये. आम्ही सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदार आपल्या सोबत आहोत, आपण हिरो व्हाल, आपण पुढाकार घ्या. आणि याच्यामध्ये आम्हाला आपल्याला याच्यामध्ये न्याय पाहिजे. आम्हाला टी ई टीला विरोध केलाय का? आम्ही नाही केलेला. आर टी नुसार टी ई टी तेरा पासून राज्यामध्ये लागू झाली, आमच्या शिक्षकांनी विरोध केला नाही. टी ई टी नुसारच आता शिक्षक भरती होते, कोणाचा विरोध आहे का? कोणाचाही विरोध नाही. पण जेव्हा लागूच नव्हती, कायद्यानं सुद्धा लागू नव्हती भरती होत असताना, ती पात्रताच नव्हती, ती आज लादणं न्यायिक नाही. ठीक आहे, मान्य आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, त्याचा आम्ही काही शेवटी सर्वोच्च न्यायालय आहे, पण त्याच्यामधून मार्ग काढणं पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं आपण ॲडव्होकेट जनरलकडे जाऊन ही आपला सल्ला घ्यावा आणि सुप्रीम कोर्टामध्ये जावं, ही आमची विनंती. आपण त्या ठिकाणी मान्य करण्याच्या बाबतीमध्ये उचित कारवाई करणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि दुसरं सभापती महोदय, या ठिकाणी निश्चितपणाने आपण जे सांगितले की आता ज्यांचे पाच वर्ष राहिले त्यांना अडचणच नाही, त्यांना आपण सूट दिलेली आहे. आपण जे म्हणालात ना, ज्याची पाच वर्षे सेवा राहिली त्यांना सूट दिली, पण त्यांचा जो न्यायिक हक्क आहे, वरिष्ठ वेतन श्रेणी मिळणं, निवड श्रेणी मिळणं किंवा एखाद्याला मुख्याध्यापक व्हायचं असेल तर त्याच्यामुळे तर अडचण नसावी ना. ही काही सुप्रीम कोर्टानं म्हणलेलं नाही, हे आपण म्हटलेलं आहे. त्यामुळे या बाबतीत पुनर्विचार करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
सन्माननीय विक्रम काळे साहेबांनी आता जी सूचना केली की सदर प्रकरण हे राज्याचे ॲडव्होकेट जनरल म्हणजे महाअधिवक्ता, मी बरोबर बोललो का? महाअधिवक्ता यांच्याकडे विचारणा केली जाईल. ते जे काही निर्देश देतील, सूचना देतील किंवा सल्ला देतील त्या अनुषंगानं पुढची कारवाई सरकारच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. नंतर सर्वोच्च न्यायालयाला ज्या सूचना दिल्या त्याच अनुषंगानं तेवढंच कार्यपद्धती ही शासनाच्या वतीनं अवलंबण्यात येईल. पण याच्यामध्ये जर का जे ऑलरेडी पाच वर्षापेक्षा कमी कालावधी उरलेला आहे त्यांचं डिडक्शन म्हणा किंवा प्लेसमेंट म्हटला किंवा प्रमोशन जर का थांबत नसेल तर ते थांबविण्यात येणार नाही.